नमस्कार, मी तुमची आवडती माधुरी. तर माझी आज रेसिपी आहे सुक्का बोंबील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी सांगते आता बोंबील चटणीमध्ये टाकणारं साहित्य. 2 कांदे घेतलेत मी छोटे कापून, 2 टोमॅटो, बोंबील आणि कोथिंबीर. आणि मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे मीठ, गरम मसाला, हळद आणि जिरा. आणि हा आमचा घरगुती सोलापुरी मसाला आहे. तुमच्याकडे कोणता मसाला टाकता तो तुम्ही टाकू शकता. कांदा मसाला टाकू शकता, लाल मिरची पावडर टाकू शकता, तुम्हाला जो आवडतो तो मसाला तुम्ही टाकू शकता. तर मी आता हा घरगुती मसाला यूज करणार आहे. तर चला मी आता रेसिपीला स्टार्ट करते. तर चला मी आता बोंबील भाजून घेते. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि बोंबील छान असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडंसंच आपल्याला नॉर्मली तेल टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं, कारण नंतर आपल्याला बोंबील धुवून घ्यायचंच आहे. त्यासाठी उगं नॉर्मली तेल टाकायचं आहे. तर हे आपल्याला बोंबील असे हलवून घ्यायच्यात पूर्ण लाल होईपर्यंत. एक 5 ते 6 मिनिट आपल्याला लागतील हे लाल होण्यासाठी. पूर्ण लाल होऊन द्यायचे त्याला मस्त, जोपर्यंत त्याचा वास येत नाही ना बोंबीलचा तोपर्यंत आपल्याला याला असे भाजत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले बोंबील असे लाल झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करते. तर तुम्ही पाहू शकता बोंबील आपले स्वच्छ धुवून पण झालेले आहेत. आणि आता हे थोडेसे ह्याला ठेचून घेणार आहे मी, म्हणजे याच्यामध्ये काटे तर नाही आहेत, कारण हे खूप असे मोठे बोंबील नाही. मोठे बोंबील असतात ते पाण्यामध्ये भिजत घालून त्याचे काटे काढले जातात. तर हे बोंबील जास्त मोठे नाही, त्याचे काटे जास्त निघत नाहीत. त्यासाठी आता ह्याला थोडंसं मी ठेचून घेते. तोपर्यंत तुम्ही वॉच करत राहा व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता मी बोंबील बारीक असं ठेचून घेतलेला आहे. तर आता हा मी कांदा आणि टोमॅटोमध्ये ॲड करणार आहे तेलामध्ये. चला आपण पाहू. आता मी करते गॅस चालू. आता मी टाकते 2 चमचे तेल. तर चला मी टाकते आता कांदा.
कांदा मी हा असा लाल भाजून घेणार आहे. पूर्ण लाल होईपर्यंत कांदा भाजत राहायचा. आणि आता आपण जिरा टाकणार आहे. जिरा का नंतर टाकायचा, आधी टाकला तर जिऱ्याचा पूर्ण वास निघून जातो आणि जिरा करपून जातो. त्यासाठी कांदा टाकल्याच्या नंतर जिरा टाकायचा. जिरा नंतर टाकला तरी तो पूर्ण तेलामध्ये मिक्स होऊन जातो आणि व्यवस्थित तळला जातो. आधी टाकला तर जिरा करपून जातो. तर मी असंच आता ह्याला पूर्ण लाल होईपर्यंत फिरवत राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा लाल व्हायला लागलाय. तर मी आता याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. कांदा लाल झाल्यानंतर टोमॅटो टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि टोमॅटो पूर्ण नाही का मुरे बारीक होऊस तर तेलामध्ये पूर्ण मुरेपर्यंत मी असं फिरवून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटोला पण लवकर पाणी सुटेल, जसं कांद्याला पाणी सुटले तसं. तर तुम्ही पाहू शकता मी थोडंसं नॉर्मल मीठ टाकून घेते. पूर्ण मीठ नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि बोंबील चटणीमध्ये जास्त मीठ टाकायचं नाही, कारण बोंबील आधीच खारट असतात. त्यासाठी आपण थोडं थोडंच मीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी बोंबील बारीक असं ठेचून घेतलेला आहे. तर आता हा मी कांदा आणि टोमॅटोमध्ये ॲड करणार आहे तेलामध्ये. चला आपण पाहू. तर मी बोंबील याच्यामध्ये असं टाकलेलं आहे. आता आवाज आलाय थोडासा, तो थोडा सॉरी त्याबद्दल. त्याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. खूप छान वास येत आहे बोंबील बनवते तर. तर याच्यामध्ये आपण आता जे मसाले काढले होते ना ते ॲड करू. हळद आणि गरम मसाला आणि घरगुती मसाला ॲड केला होता, थोडंसं मीठ राहिले ते टाकून घेऊ आपण आता याच्यामध्ये. मिक्स करून घेऊ. मसाला आधीच टाकला ना तर तो करपल्या जातो, पूर्ण कढईला लागतो, मग ते करपल्यानंतर काही उपयोग होत नाहीये, चव बिघडते पूर्ण. तर सगळं आपण बोंबील, कांदा, तेल आधी मिक्स करून घ्यायचा आणि नंतर मसाला टाकायचा.
तर मी आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे थोड्या वेळ, जेणेकरून याला पाणी सुटेल. आपण याच्यावरती झाकण 5 मिनिटं ठेवूया. तर तुम्ही पाहू शकता मी याच्यावरती असं 5 मिनिट झाकण ठेवणार आहे आणि खाली करपू नाही म्हणून त्याच्यावरती थोडंसं पाणी वतणार आहे. तर आपण वरती ताटामध्ये जर पाणी वतलं तर खाली करपत नाही आहे, वरचं ताटातलं पाणी त्याला खाली पाणी सुटत राहतं भाजीला आतमध्ये, त्यासाठी करपत नाही आहे. त्यासाठी ताटामध्ये नेहमी पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे खाली करपत पण नाही आणि पातळ जर असं असेल तर आटत पण नाही, त्यासाठी असं वरनं पाणी ठेवायचं. आपण 5 मिनिटांनी बघूया. तर चला मी आता झाकण काढते, आपण बघूया आतमध्ये बोंबील कसा झालाय. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं पाणी सुटलेलं आहे बोंबीलला आणि पाहू शकता खाली पण करपलेला नाहीये बोंबील अजिबात. आपण ही आता कोथिंबीर ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये. मग अशी कापून ठेवली होती, ही लास्टला टाकायची. कोथिंबीर टाकून अशी हलवून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर 1 मिनिटांनी गॅस बंद करायचा आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी बोंबील चटणी तयार झालेली आहे आपली. तर तुम्ही असं बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते बोंबील चटणी. तर तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी खाण्यासाठी तयार झाली आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर. Thank you.